जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, जनसुरक्षा विधेयक विषयी आम्ही तुम्हाला माहिती दिलेलीच आहे की हे विधेयक जर लागू झाले, या विधेयकावरती राष्ट्रपतीची जर स्वाक्षरी झाली तर याचे रूपांतरण कायद्यात होईल आणि या कायद्यामुळे सरकार आपली मनमानी करू शकते. भारतीय संविधानाने जे आपल्याला मूलभूत हक्क अधिकार दिलेले आहे ते हक्क अधिकार हिरावून घेतले जाईल आणि आपल्याला कोर्टात देखील या कायद्याच्या विरोधात जाता येणार नाही. सरकारला जर वाटले की ही संघटना, हे लोक सरकारच्या विरोधात कार्यवाही करत आहेत, अर्बन नक्षलवादाचा प्रचार करत आहेत, तर सरकार तुम्हाला अटक करू शकते. तद्वतच जर तुमच्यावरती गुन्हा नोंद झाला तर तुम्हाला शिक्षा होईल, तुमची सर्व संपत्ती जप्त होईल. तद्वतच सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जरी सरकारच्या विरोधात काही बोलले, लिहिले, कमेंट केले किंवा असे करणाऱ्या माणसाला लाईक शेअर केले तरी देखील तुम्हाला शिक्षा होईल, तुमची सर्व संपत्ती जप्त करण्यात येईल आणि याच्या विरोधात तुम्ही कोर्टात दाद मागू शकणार नाही, तुमचा पासपोर्ट जप्त होईल. थोडक्यात काय तर तुमचे सगळेच्या सगळे आयुष्य उद्ध्वस्त होईल. भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुम्ही देशामध्ये कुठेही जाऊ शकता, कुठेही राहू शकता, स्वतःचे मत अभिव्यक्त करू शकता, परंतु ह्या कायद्यामुळे तुम्हाला काहीही करता येणार नाही, तुम्हाला तुमचे मत मांडता येणार नाही, देशामध्ये कुठेही जाता येणार नाही. तद्वतच भारतीय संविधानाने असे साफ शब्दात सांगितलेले आहे की सुरक्षा या विषयावरती कायदा करण्याचा अधिकार केंद्र सरकारचा आहे, राज्य शासनाचा नाही. परंतु राज्य शासनाने सुरक्षा हा विषय समोर ठेवून कायदा केलेला आहे. एक प्रकारे केंद्र शासनाचे जे अधिकार आहे त्याच्यावरती गदा आणण्याचा प्रकार आहे, भारतीय संविधानाचे उल्लंघन करण्याचा प्रकार आहे. न्यायालयाने, उच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने ह्या बाबतीत आक्षेप घेऊन हा कायदा रद्द केला पाहिजे, कारण की सुप्रीम कोर्ट आणि हाय कोर्टाची ही जबाबदारी आहे की एखादा कायदा जर भारतीय संविधानाचे उल्लंघन करत असेल, संविधानावरती गदा आणत असेल, हल्ला करत असेल तर असे कायदे लागू होऊ न देणे हे याची जबाबदारी, सर्वस्वी जबाबदारी कोर्टाची असते. सरन्यायाधीश Bhushan Gawai एकदा आपल्या भाषणात म्हणाले होते की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी काही चळवळ आज जिवंत आहे त्याचे श्रेय मान्यवर बहुजन नायक kashiram यांना दिले पाहिजे. मान्यवर बहुजन नायक kashiram जर नसते तर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ महाराष्ट्राच्या बाहेर गेली नसती. बाबासाहेब आंबेडकर यांचे परिनिर्वाण झाल्यानंतर ज्या गतीने बाबासाहेबांची चळवळ संपूर्ण देशामध्ये पसरायला हवी होती त्या गतीने ती गेली नाही. परंतु बहुजन नायक मान्यवर kashiram यांनी बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा संपूर्ण देशभर नेण्याचे महान कार्य केलेले आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिनिर्वाणामुळे बाबासाहेबांची चळवळ कुठेतरी मंदावलेली होती, परंतु kashiram यांनी बाबासाहेबांच्या चळवळीला पुढे नेले, त्याचा प्रचार केला. सुरुवातीलाच kashiram साहेबांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी DS4ची स्थापना केली. त्यानंतर त्यांनी बामसेफची स्थापना केली. बामसेफ या संघटनेच्या मार्फत देशातील SC ST OBC समाजामध्ये जनजागृती करण्याचे त्यांनी कामाला सुरुवात केली. SC ST OBCमध्ये जी काही जाती व्यवस्था पाळली जाते ती जाती व्यवस्थेचे निर्मूलन करण्यासाठी, त्यांना एकत्रित करण्यासाठी, एक संघटन शक्ती निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रचार केला. त्यानंतर त्यांनी बहुजन समाज पार्टीची स्थापना केली. बहन मायावती यांना पुढे आणून त्यांनी 4 वेळा उत्तर प्रदेशाचे त्यांना मुख्यमंत्री करून दाखवले. दादासाहेब गायकवाड यांना एकदा काशीरामजी म्हणाले होते, कारण काशीरामजी सुरुवातीपासूनच RPIमध्ये होते. काशीरामजीचे विचार भाऊराव गायकवाड यांना पटले नाहीत. आम्ही पूर्वीपासूनच ही चळवळ चालवत आहोत आणि हा काल परवाचा पोरगा येऊन आम्हाला आंदोलन कसे चालवायचे हे शिकवत आहे. भाऊराव गायकवाड यांनी असे उत्तर काशीरामजींना दिले. काशीरामजींनी हे त्यांना सांगितले की मी काँग्रेसच्या मदतीशिवाय आणि कोणत्याही पक्षाची युती न करता स्वतःच्या हिमतीवरती बाबासाहेब आंबेडकर यांची सत्ता आणून दाखवतो, बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या लोकांना निवडून आणून दाखवतो. असे चॅलेंज त्यांनी दादासाहेब गायकवाडांना केले होते. ते महाराष्ट्रातून आले, उत्तर प्रदेशला गेले. उत्तर प्रदेशातील आपल्या समाज बांधवांना बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी समजावून सांगितले आणि त्यांनी जे काय म्हणाले होते, जे काय बोलले होते ते त्यांनी करून दाखवले आणि बहुजन समाज पक्षाचे खासदार निवडून आणलेत, आमदार निवडून आणलेत आणि 90च्या दशकामध्ये ते त्यांचे सरकार उत्तर प्रदेशामध्ये आले. बाबासाहेब आंबेडकर यांचे एक नाव विद्यापीठाला देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आंदोलने झालीत, बौद्ध लोकांची घरे पेटवण्यात आली, मारहाण करण्यात आले, कितीतरी लोक शहीद झालेत आणि मग जाऊन बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात आले. परंतु बहुजन नायक kashiram यांनी कोणताही रक्तपात न करता, कोणतेही आंदोलन न करता, कोणाचाही जीव न जाता स्वतःच्या सरकार स्थापन करून बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने विद्यापीठ बांधले, तथागत बुद्धांच्या नावाने विद्यापीठ बांधले, बुद्धांची माता महामाया यांच्या नावाने विद्यापीठ बांधले, छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाने विद्यापीठ बांधले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने विद्यापीठ बांधले. केवळ विद्यापीठ बांधले नाही तर त्यांच्या नावाने तिथे शहरांची, जिल्ह्यांची स्थापना केली, त्यांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक बांधले. महाराष्ट्रात येऊन ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये जिथे बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला, जिथे क्रांतीची सुरुवात झाली, जे क्रांतीचे माहेरघर आहे, त्या क्रांतीच्या माहेरघरामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव एका विद्यापीठाला देण्यासाठी आपल्या लोकांना आहुती द्यावी लागत आहे. परंतु मी मात्र बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने असंख्य विद्यापीठ बांधलेले आहेत, त्यांच्या नावाने जिल्ह्याची स्थापना केलेली आहे आणि हे करण्यासाठी मला किंवा माझ्या लोकांना रक्ताचा एक थेंबही सांडावा लागलेला नाही. ह्याला म्हणतात आंबेडकरवाद, ह्याला म्हणतात आंबेडकरी विचाराने घडवून आणलेली क्रांती. आणि क्रांती जर तुम्हाला करायची असेल तर मी जे सांगतो आहे ते तुम्हाला करावं लागेल. बहुजन नायक kashiram यांना सुरुवातीपासूनच RPI लोकांनी विरोध केला. बाबासाहेब आंबेडकर यांचे काम मान्यवर काशीरामजी करत होते, परंतु काशीरामजीची बदनामी करण्याचे कार्य तथाकथित RPIच्या लोकांनी केला. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बहुजन नायक मान्यवर kashiram यांची चळवळ म्हणावी तेवढी यशस्वी होऊ शकली नाही. आणि याचेच दुष्परिणाम हे आहे की महाराष्ट्रामध्ये अद्यापही बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणारा एकही आमदार किंवा एकही खासदार असेंब्लीमध्ये जाऊ शकला नाही. स्वतः प्रकाश आंबेडकर, जे बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत, ते देखील निवडून जाऊ शकले नाहीत, कारण की काशीरामजी यांच्या बाबतीत जे काही त्यांचा विरोध करण्याचा जो प्रचार महाराष्ट्रामध्ये RPIच्या माध्यमातून झाला त्याचा हा प्रभाव आहे, त्याचा दुष्परिणाम आहे. प्रकाश आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रामाणिकपणे कार्य करत आहेत, बहुजनांच्या हिताचे कार्य करत आहेत, तरी देखील ते निवडून जाऊ शकत नाहीत. महाराष्ट्रातील जनता अजूनही बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणाऱ्या एकाही खासदाराला किंवा आमदाराला पार्लमेंटमध्ये, असेंब्लीमध्ये पाठवू शकत नाही. दुसरीकडे उत्तर प्रदेशमध्ये मात्र बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार मांडणारे बरेचसे खासदार आमदार पार्लमेंटमध्ये आहेत. Chandrashekhar आझाद हे यांचे उत्तम उदाहरण आहे. Chandrashekhar आझाद यांनी काशीरामजी साहेबांचा अभ्यास केला, बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचा अभ्यास केला आणि ऐन तरुण्यातच जाती व्यवस्थेच्या विरोधात त्यांनी बंड पुकारले. जे काही ॲट्रॉसिटी आपल्या लोकांसोबत केली जाते त्याच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला. पोलिसांनी त्यांना कितीतरी वेळा पकडले, मारहाण केली, थर्ड डिग्री वापरण्यात आली, तरी त्यांनी हार मानले नाही, निवडणुकीला उभे राहिले, त्यात त्यांचा दारुण पराभव झाला. पुन्हा एकदा सर्व चळवळीचा अभ्यास, महापुरुषांचा अभ्यास त्यांनी केला, बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचा अभ्यास केला आणि पुन्हा एकदा ते निवडणुकामध्ये उभे राहिले आणि यावेळी ते लाखोंच्या मतदानाने निवडून आलेत आणि पार्लमेंटमध्ये ते आज गेलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांचे जे म्हणणे आहे, बाबासाहेबांचे जे संविधान लागू करा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून जे हक्काधिकार आम्हाला मिळालेले आहेत ते आम्हाला मिळवून द्या, असे ते आता पार्लमेंटमध्ये म्हणत आहेत. बहुजनांचे सर्वच्या सर्व मुद्दे त्यांनी पार्लमेंटमध्ये मांडलेले आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा प्रथमतः मुद्दा त्यांनी पार्लमेंटमध्ये मांडलेला आहे. मान्यवर Chandrashekhar आझाद जरी उत्तर प्रदेशातून निवडून आले असले तरी महाराष्ट्रातील बौद्ध लोकांचे म्हणणे देखील त्यांनी मांडलेले आहेत.
तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो काफिला आहे हे पुढे नेण्याचे कार्य उत्तर प्रदेशातील आंबेडकरवादी लोकांनी केलेले आहे, परंतु महाराष्ट्रातील आंबेडकरवादी लोकांनी जनजागृती त्यांची होणे गरजेचे आहे. तसे उत्तर प्रदेशमध्ये क्रांती घडून आली, Chandrashekhar आझाद सारखा आंबेडकरवादी विचारवंत पार्लमेंटमध्ये गेला, तसेच महाराष्ट्रामध्ये देखील क्रांती घडली पाहिजे. या सर्वांनी एकत्र येऊन एकाच निळ्या झेंड्याखाली कार्य केले पाहिजे. आंबेडकरी समाजातील सर्व नेत्यांनी एकत्र येऊन काम केले पाहिजे, तरच बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला पुढे जाईल आणि जन सुरक्षा विधेयक सारखे विधेयक लागू होणार नाही. आणि जर हे लागू झाले तर भारतीय संविधान हे नामशेष होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचार सहकार्य करा. हे नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.